भुसावळ तालुक्यातील गोजोरे येथे विविध स्पर्धांचे उद्घाटन संपन्न. भुसावळ तालुक्यातील गोजोरा येथे आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते नमो चषक स्पर्धा, नमो क्रिकेट स्पर्धा, संगीत खुर्ची, पारंपरिक वेशभूषा, रांगोळी स्पर्धा तसेच वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सरपंच नंदा कोळी होत्या. यावेळी मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. परिसरातील तसेच गावातील पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी परशुराम राणे, सर्व लक्ष्मण कोळी यांचे सहकार्य लाभले तर गावातील सर्व तरुणांनी एकजूट दाखवून दिली. कार्यक्रमाचे आयोजन गोजोरे ग्रामपंचायतीने केले होते. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.
स्वागत नंदाताई पाटील आपल्या कोळी करतील.
ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, जास्त महिला मंडळ या सर्वांचं आधी मी स्वागत करतो. आणि आज हा ग्रामपंचायतीने एक अभिनव कार्यक्रम आपल्या इथे घेतला.
गावातील प्रतिष्ठित मंडळी, ज्येष्ठ नागरिक, गावातील ग्रामसेवक, कर्मचारी, महिला यांचं मी हार्दिक स्वागत करते आणि तरुण मंडळ यांचं खरं हार्दिक स्वागत मनापासून करते. यांचीच गरज आहे काळाची, या काळाला आता यांचीच गरज.
करतो की महिला सहसा काही बोलत नाही. त्यावेळेस पण बोललो तर कोणत्याच महिलांनी काही बोललं नाही, पण मावशी तू बोलली. आता तू मुद्दा असा सांगितला राम मंदिराचा की तो तो देशाचा मुद्दा आहे आपल्या. 22 तारखेला सगळ्यांना आठवते, 22 तारखेला काय झालं? जय श्रीराम.
22 तारखेला तेच झालं, जय श्रीराम. अख्ख्या देशाने त्याच्यात भाग घेतला. कधी नव्हे ते पुऱ्या देशामध्ये सगळं भगवमय वातावरण झालं होतं आणि प्रत्येक गावामध्ये लावले, जणू काही खरोखरच दिवाळी आली. म्हणजे कधी आपण दिवाळी पण इतकी मोठी साजरी होत नाही, त्याच्यापेक्षा जास्त 22 जानेवारी साजरी झाली. आणि खरोखर वर भागवत सप्ताहावर तर सगळीकडे चालले त्या गोष्टी. म्हणजे 14 वर्ष वनवास भोगल्यानंतर प्रभू श्रीराम अयोध्येला की सगळ्यांनी दाखवलं की देश एक आहे अशा बाबतीमध्ये आहे. म्हणून त्या दृष्टीने चांगले खेळ खेळले तर अनेक नवयुवकांना याच्यातनं चांगला मार्ग मिळू शकतो, चांगला त्यांचा करिअरही घडू शकतो. मी पुन्हा एकदा ग्रामपंचायतीचा
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
पंडित नेहरू विद्यालयातील विद्यार्थिनी नंदिनी भागवत कोळी हे आपल्याला दोन शब्द सांगतील. नंदिनी.
हो, हो, थांब. उतरू.